हा, हे बरं वाटतं.
अरे, पुढचे 3 वर्ष
नाही, हा, ते, हा, बरोबर आहे.
प्लीज.
नाही, नाही, राहू दे, राहू दे, असंच असतं मॅडम आपलं.
Thank you. एक छोटंसं.
नमस्कार, मी भाग्यश्री जाधव खेतमाळीस. आजपासून सोलापूर जिल्ह्याचा राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक पदाचा धार्मिक साहेबांनंतरचा पदभार स्वीकारते आहे. आता सोलापूर जिल्ह्याची हिस्ट्री पाहिली तर तो नगर आणि पुणे जिल्ह्यापासूनच निर्माण झालेला आहे. मी या दोन्ही जिल्ह्याची, म्हणजे पुण्यात वास्तव्य असतं, नगर माझं सासर आहे, सो माहिती आहे. आणि इतिहासाच्या दृष्टीने चालुक्य आणि यादवांचं इथं वर्चस्व राहिलं आहे, तर यादवांनंतर आम्ही जाधव आहोत असं म्हणता येईल. आणि खूप कमी लोक असे असतात की त्यांचं बर्डन किंवा सकारात्मक हे राहतं. नितीन धार्मिक सर म्हणजे आमच्या बॅचमधले मोस्ट इफिशियंट आणि अतिशय बुद्धिमान, की त्यांच्यानंतर चार्ज घेणं हे खरंच माझ्यासाठी चॅलेंजिंग असेल असं वाटतं. आणि सोलापूर जिल्हा हा जसा हुतात्म्यांचं शहर म्हणून प्रसिद्ध आहे किंवा कापडासाठी मँचेस्टर म्हटलं जातं त्याला, त्याच्या वेगळं आमच्या एक्साईजमध्ये हा ताडीचा जिल्हा किंवा हातभट्टीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. तर अपेक्षा करते की त्यांच्या एवढंच इफिशियंटली मी न्याय देईल, त्यासाठी तुमच्या सर्वांच्या मदतीची, सहकार्याची अपेक्षा आहे. लोकशाहीर राम जोशींपासून प्रसिद्ध असणारा सोलापूर जिल्हा हा नागराज मंजुळेंमुळे सैराटरित्या प्रसिद्ध झाला. आपण अपेक्षा करूया की कला, साहित्य या सगळ्या विषयात जेवढे या जिल्ह्याला संपन्न परंपरा आहे, त्याच्यात आम्ही थोडीशी आमच्या कार्याने हातभार घालूया ही अपेक्षा. धन्यवाद.